D nine news Marathi रहा सदैव अपडेट.
घुसरवाडी येथे विजय कुमार घावट उर्फ झंका पाटील यांचे तेवीस दिवसापासून उपोषण सुरू असता उपोषणकर्त्याला गीतांजली ताई कोळी यांनी भेट दिली. भेट देऊन अकोला पूर्वचे आमदार रणधीर सावरकर यांच्याशी गीतांजली ताई कोळी यांनी मोबाईल कॉलद्वारे संपर्क साधला आणि गीतांजली ताई म्हणाले, साहेब, गेल्या तेवीस दिवसापासून अकोला घुसरवाडी येथे झंका पाटलाचं उपोषण चालू आहे. तुमच्या वतीने अजून कोणी भेटायला आले नाही. अकोला पूर्वचे आमदार सावरकर यांनी काय उत्तर दिले समोर रेकॉर्डिंग मध्ये ऐका.
हां, सावरकर साहेब बोलतायत का?
हां.
हां, नमस्कार साहेब, मी गीतांजली कोळी बोलते.
हां.
हा, इथं अकोल्याला आमच्या त्या झंका पाटील सरांचं उपोषण चालू आहे, जवळजवळ आज तेवीसवा दिवस आहे. तुमच्या वतीने कोणीच भेटायला आलं नाही. हां, हॅलो.
पाहतो ना मी.
तुमच्या वतीने म्हटलं कोणीच लोक भेटायला आले नाही.
नाही, आम्ही येणारच नाही ना. आम्ही विधानसभेत प्रश्न मांडला.
येणार कधी? मेल्यावर येणार का तुम्ही? सांगा, तेवीस दिवस झाले आज.
नाही, येणार नाही आम्ही.
हां, का येणार नाही?
येणार नाही मी.
का येणार नाही?
जबरदस्ती आहे का आलो पाहिजे म्हणून?
जबरदस्ती का? तुम्हाला वोटिंग नाही करत का आमचे लोक? हां,
वोटिंगचा विषय नाही आहे. त्यांना विचारा तुम्ही, मला विचारून जर बसले काय उपोषणाला, त्यांना काय माहित आहे?
तुम्हाला विचारून कशाला बसायचं? तुम्हाला आमचे जे प्रश्न आहे.
मुख्यमंत्री स्वतः स्वतः मुख्यमंत्र्यांनी कोळी समाजाची बैठक घेतली.
हां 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 बोला पुढे. तुम्ही होते का त्या बैठकीत? मी होती त्या बैठकीत. तुम्ही होते का? बोला पुढचं बोला. आवाज बंद झाला तुमचा. बोला पुढचं. तुमचा तुम्हाला कोळ्या लोकांचे मतं पाहिजे नाहीत का? राजकारण करतात तुम्ही मतांचं, लोकांची पडलेली नाही का तुम्हाला सामान्य जनतेची? माणुसकी तर दाखवत जा जरासं. आमदार असणार तुम्ही, पण तुम्ही एक माणूस पण आहेत.